नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर साडीसोबत आपल्याला कायमच ब्लाऊज हे चांगलं हवं असतं आणि जर तुम्ही प्रॉपर ब्लाऊज निवडलं तर डेफिनेटली तुमची साडीसुद्धा अतिशय सुंदर दिसते. म्हणजे तुमचा स्वतःचा एक पॉलिश्ड असा लुक दिसतो समोरच्याला बघणाऱ्याला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला कधी कधी समजत नाही की कोणत्या साडीवरती आपण कोणत्या प्रकारचा ब्लाऊज नक्की घालायला पाहिजे किंवा कशा प्रकारे तो निवडायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच नेमकं सांगणार आहे आणि एकदम मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे की कशा प्रकारे जर कोणतीही साडी तुम्हाला नेसायची असेल आणि जर त्याच्यावरती तुम्हाला समजत नाहीये की आता कोणत्या प्रकारचा ब्लाऊज मी घालायला हवा, तर ह्या सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. नक्कीच हा तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ असणार आहे आणि तुम्हाला ह्याची नक्कीच मदत होईल फ्युचरमध्ये सुद्धा. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब करताना त्याच्या बाजूला जे तुम्हाला बेल आयकॉन दिसतं ना, तर त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी कुठलाही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि शेअर करा. तर कशा प्रकारे साडीवरती ब्लाऊज नेमका निवडायचा, तर सगळ्यात पहिलं अगदी सोपं, आधी आपण सोप्या गोष्टींपासून सुरुवात करूया. तर सगळ्यात सोपी पहिली स्टेप असते ती म्हणजे आता साडीमध्ये कोणतीही साडी असू दे, त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस हा दिलेला असतो, ठीक आहे. पण इथे होतं काय की बऱ्याचशा ज्या एकदम स्वस्तातल्या साड्या असतात त्याच्यातलं ब्लाऊज पीस इतकं काही चांगलं नसतं, म्हणजे अगदी शिवण्यासारखं तर बिलकुलच नसतं. आणि दुसऱ्या अशा ज्या प्रीमियम क्वालिटीच्या साड्या असतात त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस हे दिलेलंच असतं. तर मग जास्त विचार न करता जेव्हा तुम्ही त्या साडीतलं ब्लाऊज पीस शिवून घेता, म्हणजे तुमचं मापाचं तुम्ही ब्लाऊज त्या पीसपासून शिवता, तेव्हा डेफिनेटली तुमच्या त्या साडीबरोबर ते ब्लाऊज चांगल्या पद्धतीने जातं आणि ते सुंदरही दिसतं. आणि अगदी पूर्वीपासून तेच होत आलेलं आहे की साडीमध्ये जे ब्लाऊज पीस असतं तेच नॉर्मली बायका शिवून घेतात. दुसरी सिंपल गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी ती म्हणजे साडीचा जो रंग आहे त्याच रंगाचं ब्लाऊज. जसं की आता मी सुद्धा माझी लाल रंगाची ही साडी आहे, त्याच्याबरोबर मी लाल रंगाचंच ब्लाऊज घातलंय. म्हणजे काय, एकाच कलर टोन मधले रंग, एकच रंग साडीचा आणि ब्लाऊजचा. आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारे साडीचा रंग आणि ब्लाऊजचा रंग एकच ठेवता तेव्हा तुमचा एक मोनोक्रोमॅटिक लुक तयार होतो, ज्याला आपण मोनोक्रोम लुक बोलतो. आणि ह्यामध्ये होतं काय की जेव्हा तुमचा ब्लाऊजचा रंग आणि साडीचा रंग सेम सेम असतो ना, तेव्हा तुमची उंची पण दिसायला खूप इथे मदत होते. म्हणजे एक असा व्हर्टिकल जो तुमचा इल्युजन तयार होतं ना, म्हणजे आपण कोणालाही जेव्हा बघतो, एखाद्या व्यक्तीला समोरून बघतो, तेव्हा आपण असं एखादी व्यक्ती तुमच्यासमोर आता ती बाई साडी नेसून आहे तर तुम्ही तिला पायापासून वरपर्यंत बघाल, बरोबर ना? का तिच्या डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, असं हॉरिझॉन्टल लाईनमध्ये तर आपण नाहीच बघत. आपण बघताना कधीही व्हर्टिकल लाईनमध्येच बघतो.
तर मग त्याच्यामुळे ना एक इल्युजन होतं, तुमची हाईट तिथे खूप जास्त प्रमाणात दिसते. हे नेहमी लक्षात ठेवा, ज्या रंगाची साडी त्याच रंगाचा ब्लाऊज. आता त्याच्या पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की जर समजा तुम्हाला त्याच रंगाचं ब्लाऊज नाही निवडायचं आणि तुमच्या साडीमध्ये जर अजून वेगळे रंग असतील तर मग तुम्ही काय कराल? तर मग इकडे येतं कॉन्ट्रास्ट कलर. कॉन्ट्रास्ट कलर म्हणजे तुमच्या साडीच्या विरुद्ध असणारा रंग, म्हणजे त्या साडीसोबत तो रंग खुलूनही दिसेल आणि तितकाच तो शोभूनही दिसेल. आता कॉन्ट्रास्ट कलर करताना काय करायचं, कधी पण तुम्ही बघितलं तर साडीची ही जी अशी इथे बॉर्डर असते, जशी की माझी आता ही दिलेली, काही काही साड्यांमध्ये ही जी बॉर्डर असते ना एकदम साडीची, त्याला एक वेगळा रंग असतो आणि साडीचा जो मूळ रंग असतो तो वेगळा असतो. तर मग कॉन्ट्रास्ट कलर करताना ही जी पातळ अशी जी बॉर्डर दिलेली असते ना साडीची, ती लक्षात ठेवून त्याच रंगाचा ब्लाऊज घालायचा कॉन्ट्रास्ट कलर करताना. साडीची जी बॉर्डर आहे ती एक तर तुमची एकदम अशी नाजूक अशी पण असू शकते किंवा मग काही काही साड्यांची जी बॉर्डर असते ती थोडीशी ब्रॉड असते, जी वेगळ्या रंगामध्ये असते. ती जी बॉर्डर आहे मग ती तुमची एकदम नाजूकशी असू दे किंवा ब्रॉड असू दे, लक्षात एवढंच ठेवायचं आहे की जशा बॉर्डरचा रंग आहे तसाच तुम्ही चूज करायचा आहे ब्लाऊजसाठी. त्याच्या पुढे जर समजा बॉर्डर सेमच आहे मग तुम्ही बघायचं साडीचा पदर. आता बऱ्याचदा काही साड्यांमध्ये कसं असतं की साडी एक रंगाची वेगळी असते आणि तिचा जो पदर असतो तो वेगळ्या रंगाचा असतो. तर मग साडीचा पदर जो असतो ना त्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच कॉन्ट्रास्ट म्हणून त्या साडीवरती तुम्ही निवडू शकता. तर अशा प्रकारे साडीमध्ये जर 2-3 रंग असतील तर पदराचा जो रंग असतो वेगळा तो तुम्ही ब्लाऊजसाठी नक्कीच इथे चूज करू शकता. त्यापुढे जर समजा तुमच्या साडीचा पूर्ण रंग अगदी पदराचा बॉर्डरचा तसाच आहे पण दुसरा रंग ते म्हणजे साडीवरती डिझाईन असेल कोणती विशिष्ट एका वेगळ्या कलरची डिझाईन असेल, कोणतीही असू दे, मग त्या डिझाईनचा जो रंग आहे ना किंवा ती जी छोटी छोटी बुट्टी असू दे किंवा फुलांची डिझाईन किंवा असं कोणत्याही प्रकारची बारीकशी डिझाईन दिलेली असेल तर मग त्या डिझाईनचा जो रंग आहे तो तुम्ही चूज करायचा आहे ब्लाऊजसाठी. त्यापुढे बघूया ते म्हणजे जर तुमच्या साडीमध्ये भरपूर असे रंग असतील म्हणजे मल्टी कलर साडी आहे, अशा बऱ्याच मल्टी कलर साड्या असतात की ज्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या रंगांची नक्षी असते, फुलांची असू दे किंवा कोणत्याही प्रकारची नक्षी असेल, तर मग इथे तुम्ही कसं ब्लाऊज चूज करा. तर मग इथे तुम्ही बघायचं आहे साडीचा जो मूळ रंग किंवा बेस जो रंग वापरलेला असतो ज्याच्यावरती हे सगळं नक्षीकाम केलेलं असतं तो बेस जो असतो ना तो ज्या रंगाचा आहे त्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही इथे चूज करू शकता. आणि दुसरा एक लक्षात ठेवायचं मल्टी कलर साडीसाठी की तुमच्या साडीमध्ये भरपूर वेगवेगळे रंग आहेत आणि तुम्हाला समजत नाहीये की आता ह्या साडीवरती मी कोणत्या प्रकारचं ब्लाऊज निवडायचं, तर मग जसं मी मागाशी तुम्हाला सांगितलं की बेस रंग असेल तो निवडू शकता किंवा मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला समजत नाहीये की ह्याचा बेस रंग नक्की कुठला आहे तर मग अशा वेळेला काय करायचं की त्या जे पण तुमचे रंग असतील त्यातला कोणताही एक रंग तुम्ही ब्लाऊजसाठी अगदी आरामात निवडू शकता. हे अगदी सिंपल आहे करण्यासारखं, तर नक्कीच तुम्ही हे करू शकता. जी पण तुमची कलरची डिझाईन दिलेली असेल किंवा वेगवेगळे काही असे स्ट्राईप असतील त्याच्यावरती, थोडीशी लहेरिया टाईपमध्ये वगैरे असे वेगवेगळे कलरचे पट्टे असतील त्याच्यावरती, तर मग त्याच्यातला कोणताही एक रंग तुम्ही डेफिनेटली ब्लाऊजसाठी चूज करायचा. पण इथे लक्षात ठेवायचं आहे की एक प्रॉमिनंट कलर, ठळक दिसणारा रंग जो तुमच्या डोळ्यांना त्याच्यामध्ये अगदी ठळक दिसतोय, बोल्ड दिसतोय, त्या रंगाचा ब्लाऊज तुम्ही डेफिनेटली अशा साडीवरती निवडायला पाहिजे. एकदम लाईट पेस्टल शेड्समध्ये जाणारा ब्लाऊज तुम्ही अशा वेळेला बिलकुल पण निवडू नका. त्यापुढे मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे तुम्ही अशा प्रकारे, मी फोटो तुम्हाला इकडे दाखवते, तर अशा प्रकारे कलर व्हीलचा तुम्ही उपयोग करू शकता. तर हे कलर व्हील म्हणजे ह्याच्यामध्ये प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शियरी असे वेगवेगळे कलर तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेले असतात. आणि ह्या कलर व्हीलमध्ये कधी पण जो तुमचा रंग तिथे आहे त्या रंगाच्या ऑपोजिट साईडला जो रंग दिलेला असतो ना, ह्या रंगांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही डेफिनेटली तशा प्रकारचं कॉम्बिनेशन तुमच्यासाठी चूज करू शकता. सो जर तुम्हाला अगदीच काही समजत नसेल तर अशा कलर व्हीलचा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्ही हवं तर तुमच्या फोनमध्ये अशा प्रकारचा स्क्रीनशॉट सेव्ह करून ठेवू शकता कलर व्हीलचा. पुढे जाऊन तुम्हाला कलर कॉम्बिनेशन जर समजा तुम्हाला नाही कळत आहे, मेन म्हणजे कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आपण करतो तेव्हा आपल्याला मुळात काही कलर कॉम्बिनेशन असतात ते माहिती असले पाहिजे. आणि जर समजा तुम्हाला ते नसेल समजत तर मग अशा प्रकारे तुम्ही कलर व्हीलचा उपयोग करू शकता. त्यापुढे लक्षात ठेवण्यासारखं आहे ते म्हणजे साडीचं जे फॅब्रिक आहे त्याच फॅब्रिकमध्ये ब्लाऊज नेहमी निवडायचं. म्हणजे जर तुमची साडी कॉटन फॅब्रिकमध्ये आहे तर मग त्याच्यावरती वेल्वेटचं वगैरे ब्लाऊज चांगलं दिसेल का? नाही. कॉटनचं ब्लाऊज घालायचं. कॉटनची साडी, कॉटनचं ब्लाऊज. तुमची साडी सिल्कमध्ये आहे, काठपदर आहे, तर मग त्याच्यावरती तुम्ही कॉटनचं ब्लाऊज नाही चांगलं दिसत. तर त्याला एक जो लक्झुरियस फील असतो जे सिल्क मटेरियलमध्ये असतं ते सेम असलं पाहिजे तुमच्या ब्लाऊजमध्ये. अगदी कॉटनचं जरी असलं तरी कॉटन सिल्कमध्ये वगैरे सुद्धा असे काही ब्लाऊजचे फॅब्रिक असतात ज्याला एक छान रिच क्वालिटी असते, लक्झुरियस दिसतं ते एकदम. तर अशा प्रकारचं कापड तुम्ही वापरायला पाहिजे ब्लाऊजसाठी. तर इथे हे पण नेहमी लक्षात ठेवा की ज्या तुमच्या फॅब्रिकची साडी आहे त्याच फॅब्रिकमध्ये तुम्ही जायचं आहे ब्लाऊजसाठी. वेल्वेटची साडी असेल वेल्वेटचं ब्लाऊज घालू शकता. सिल्कची साडी असेल तर ब्रोकेड, सिल्क किंवा त्याच्याबरोबर अगदी वेल्वेटचं ब्लाऊज सुद्धा छान दिसतं, कारण वेल्वेटला स्वतःची एक छान मस्त शाईन आहे, एक त्याला लक्झुरियस फील आहे. तर ऑर्गनचा साड्या आहे, जिमीचूच्या साड्या आहेत, तर त्याच्यावरती तुम्ही कॉटनचं ब्लाऊज घालणार का? तर नाही. त्याच्यावरती तशाच प्रकारचं ब्लाऊज छान दिसेल किंवा त्याला छान मस्त एक जसं ऑर्गनचं जिमीचूच्या साड्या असतात त्यांना एक छान शाईन असते. सो तशाच प्रकारचं एखादं सिक्वेन वर्कचं एम्ब्रॉयडरीचं ब्लाऊज असेल तर डेफिनेटली ते त्या साड्यांबरोबर खूप सुंदर दिसतं. तर डेफिनेटली तुम्ही इकडे फॅब्रिकचा सुद्धा विचार करायचा आहे साडीसोबत ब्लाऊज चूज करताना.
सो हे खूप सिम्पल गोष्टी आहेत, बट ह्या खूप इम्पॅक्ट करत असतात, तर हे नेहमी लक्षात ठेवा. इथे मी तुम्हाला काही असे बेसिक रूल्स सांगणार आहे की जे तुम्ही फॉलो करू शकता साडीसोबत ब्लाऊज निवडताना. तर एक एक करून मी तुम्हाला हे एकदम सिम्पल बेसिक रूल्स सांगणार आहे. अगदी काहीही टेन्शन न घेता, तुम्हाला काहीच समजत नसेल तर हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. बेसिक रूलमध्ये मी तुम्हाला इथे सांगणार आहे ते म्हणजे गोल्डन रंगाची जर साडी असेल तर त्याच्यावरती नेहमीच गोल्डन कलरचं ब्लाऊज घालायचं. मग त्याच्यावरती गोल्डन डिझाईन असू दे, गोल्डन जरीची असू दे, ह्याच्यावरती नेहमीच तुम्ही गोल्डन कलरचा ब्लाऊज घालू शकता. आणि कोणतीही तुमची काठपदर साडी किंवा कोणत्याही प्रकारची सिल्कची साडी असेल तर त्याच्यावरती तुम्हाला काहीच समजत नसेल तर गोल्डन ब्लाऊज हा नेहमीच सेफेस्ट ऑप्शन असतो. त्याच्या पुढे जेव्हा पण तुमची साडी सिल्वर जरीमध्ये असेल, सिल्वर बॉर्डर असेल, तर त्याच्यावरती सिल्वर कलरचा ब्लाऊज हे खूपच सुंदर दिसतं. तर मग त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर कॉम्बिनेशन करता येत नसेल तर अगदी सिम्पल आहे, सिल्वर बॉर्डर आहे, सिल्वर बुट्टे आहे तर सिल्वर ब्लाऊज घालायचा. हा पण एक सेफेस्ट ऑप्शन आहे आणि अगदी बेसिक रूल आहे. त्याच्या पुढे प्लेन साडी आहे तुमची आणि त्या प्लेन साडीला तुम्हाला एकदम हेवी लुक द्यायचा आहे, तर मग त्याच्यासोबत नेहमीच डिझायनर ब्लाऊज ज्याच्यावरती छान वेगवेगळ्या कलरचं एम्ब्रॉयडरी केलेलं असेल, नक्षीकाम केलेलं असेल, छान असतं मस्त हेवी डिझायनर ब्लाऊज तुम्ही प्लेन साडीबरोबर नेहमीच घालायला हवं. तर हा सुद्धा एक बेसिक रूल आहे, plain sari with designer blouse. आणि त्याच्या पुढे त्याच्या ओपोजिट करायचं ते म्हणजे तर तुमची साडी एकदम डिझायनर आहे, अशी हेवी वर्क आहे, भरलेली आहे, तर मग त्याच्यावरती कायम एकाच रंगाचं प्लेन असं ब्लाऊज तुम्ही त्याच्यावरती निवडू शकता. म्हणजे ज्याच्यावरती काहीही काम नाही आहे, एकदम सिम्पल प्लेन असं त्या रंगाचं ब्लाऊज आहे, तर ते नेहमीच सुंदर दिसतं आणि त्याच्यामुळे तुमचा लुक हा बॅलन्स होतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही एखाद्या साडीवरती ब्लाऊज निवडू शकता. असे वेगवेगळे पर्याय आहेत ब्लाऊज निवडण्यासाठी. तर अगदी सोप्या पद्धतीने वन बाय वन मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज साडीबरोबर निवडू शकता. तुम्हाला अगदीच काही कळत नसेल तर काही बेसिक रूल्स पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत की जे तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि त्याची तुम्हाला मदत होऊ शकते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.